अरे काय करतोय मित्रा काय करतोय आत्महत्या करतोय काय अरे पण काय झालं काय झालं काहीच होत नाही आपल्या पाचोरा भडगाव मध्ये म्हणून आत्महत्या करतोय म्हणजे मी काही समजलो नाही शिक्षण संपून आठ वर्ष झाली आई वडील शेती करतात आणि मला म्हणतात तू शेती करू नको कारण शेतमालाला इथे भाऊ नाही मी शिकलो मला नोकरी नाही बरं मोठ्या शहरात जाऊन नोकरी करावी म्हटलं तर आईवडिलांकडे लक्ष द्यायला कोणी नाही विचार करत करत वर्षानुवर्ष वाया गेली रे लग्नासाठी मुलीची स्थळ येणं थोडा किती आपला बाळनाटा पाठवायची म्हटली तरी लाज वाटते मनागाव मनादेश <laughs> बोलायला सोपं आहे पण खरं सांगतो या इथल्या व्यवस्थेत आहे ना आपल्याशी कोणाला काहीच घेणं देणं नाहीये त्यातल्या हे पाचोरा बडगाव म्हणजे बोलाचा भात आणि बोलाची कडी गुंडशाही तर इतकी माजली आहे की ही बोलायचं म्हटलं ना तरी भीती वाटते रे मग असं भीती रे रडत कुडत जगण्यापेक्षा हे असं बरं नाही का तुझा संताप आणि तुझी परिस्थिती समजू शकतो पण त्यावर पर हा पर्याय ना, ना। मग काय पर्याय आहे पर पर कोणता आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या परिवर्तनासाठी आणि आपल्यासारख्या तरुणांच्या उत्कर्षासाठी आता एकमेव पर्याय आपले अमोल भाऊ अमोल पंडितराव शिंदे अमोल पंडितराव शिंदे काय गॅरंटी नाही तुझा प्रश्न अगदी करेक्ट आहे तरुणाईप्रती असलेलं अमोल भाऊंचं प्रेम सगळा मतदारसंघ जाणून आहे आमदारपद नसताना सुद्धा अमोल भाऊंनी तरुणांसाठी अनेक कार्यक्रम राबवले म्हणजे अगदी सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा मग रोजगार मिळावा असे अनेक पण आता त्यांना एवढ्यावरच थांबायचं नाहीये तर मतदारसंघातील प्रत्येक तरुणाचं प्रत्येक कुटुंबाचं भलं व्हावं अशी त्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी कार्य सुद्धा करायची तयारी आहे फक्त आपण त्यांना साथ द्यायला हवी साथ हो ती कशी अगदी सोप आहे त्यांना आमदार पदाची जबाबदारी देऊ एकदा विचार करून बघ जर का आमदारपदी अमोल भाऊ निवडून आले त्यांच्या हाती जर का आमदार पदाची जबाबदारी आली तर केवळ आपल्यासारख्या तरुणांचं नाही तर संपूर्ण पाचोरा बडगाव मतदारसंघाचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही कारण जेव्हा आमदार ते नव्हते तेव्हा त्यांनी एवढं करून दाखवलंय तर आमदार झाल्यावर काय करून दाखवतील काय पटतय का पटतय आणि ठरलंय आजवर दिली संधी इतरांना यावेळी सात आपल्या अमोल भाऊंना शाबास चल